रोटरी क्लब ऑफ कुडाळ, रोटरी सेवा प्रतिष्ठान कुडाळ यांच्या वतीनं रोटरी महोत्सव दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं मी अ, रोटरी फेस्टिवल प्रमुख सचिन मदने अ, सर स्वागत करीत आहोत.
असू दे, लागलं तर घेतो, असू दे. आता पडून जाणार.
आजच्या या पत्रकार परिषदेला रोटरी सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष Rotarian advocate Rajiv Bile, rotary club of कुडाळचे अध्यक्ष Rotarian Rajiv Pawar, अ, रोटरी क्लब ऑफ कुडाळचे सचिव रोटरियन मकरंद नाईक आणि रोटरी क्लब ऑफ कुडाळचे अ, माजी असिस्टंट गव्हर्नर रोटरियन शशिकांत चव्हाण हे उपस्थित आहेत.
नंतरच घेतो.
मित्र हो, रोटरी क्लब ऑफ कुडाळ गेली अनेक वर्ष अ, नववर्षाच्या स्वागतासाठी आणि सरत्या वर्षाचं अ, ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या संदर्भामध्ये एक अ, म, चांगलं एक पर्वणी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या फूड स्टॉलच्या माध्यमातून, ऑटो एक्सपोच्या माध्यमातून दरवर्षी दोन वर्षांनी रोटरी क्लब ऑफ कुडाळ संपूर्ण सिंधुदुर्गवासियांसाठी रोटरी महोत्सवचं आयोजन करत असतं. आणि याही वर्षी एकोणतीस, तीस आणि एकतीस डिसेंबर असे तीन दिवस कुडाळ हायस्कूलच्या भव्य मैदानावरती या रोटरी महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महोत्सवामध्ये इंडस्ट्रीयल फूड स्टॉल आणि ऑटो एक्सपोचं वेगळं दालन संपूर्ण सिंधुदुर्गवासियांसाठी रोटरी क्लब कुडाळच्या माध्यमातून सादर करण्याचा एक प्रयत्न आहे. या आयोजनामध्ये अ, जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद वेगवेगळे स्टॉल आहेत. अ, आमचा एक यावर्षी अ, सिंधुदुर्गवासियांचा एक चांगला प्रतिसाद या संपूर्ण फेस्टिवलच्या नियोजनाला असा मिळाला की कोणत्या प्रकारची अ, बातमी किंवा कोणत्या प्रकारचा प्रसार न होता दहा दिवसापूर्वीच हे सर्व स्टॉल ऑलरेडी आमचे बुकिंग झालेले आहेत. यामध्ये वेगवेगळे खाऊ अ, खाद्यपदार्थांचे फूड स्टॉल या ठिकाणी आहेत. यामध्ये आपल्या जिल्ह्यातील सर्व स्थानिक अ, जे खाद्य अ, म, निर्माते आहेत त्यांचे सुद्धा स्टॉल आहेत. खास मुंबईवरनं सुद्धा काही स्टॉल आलेले आहेत, कोल्हापूरवरनं काही स्टॉल आलेले आहेत. याच्यामध्ये इंडस्ट्रीयल सुद्धा स्टॉलमध्ये सुद्धा वेगवेगळी व्हरायटी, विविधता यामध्ये अ, बुकिंगमध्ये आम्हाला आढळून आलेली आहे. आणि ऑटो एक्सपोचं, कारण दरवर्षी रोटरी महोत्सवाचं एक वेगळं आकर्षण हे ऑटो एक्सपो असतं, कारण ऑटो एक्सपोमध्ये टू व्हीलर आणि फोर व्हीलरच्या वेगवेगळ्या नामांकित कंपन्या अ, या महोत्सवामध्ये सहभागी होत असतात. यावर्षी सांगायला आनंद होतोय की या ऑटो एक्सपोमध्ये अ, हुंडाई असेल, महिंद्रा असेल किंवा बी वाय डी सारखी नवीन आलेली कंपनी असेल किंवा फोक्स वॅगन असेल, त्याच्यामध्ये एम जी एम जीच्या काही नवीन ज्या इलेक्ट्रिक ई व्ही सिरीजच्या ज्या काही फोर व्हीलर्स आहेत, या सगळ्या ब्रँडच्या कंपन्या ह्या ऑटो एक्सपोमध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्यांचं बुकिंग हे आमच्याकडे आलेलं आहे. त्यामध्ये टू व्हीलरमध्ये सुद्धा रॉयल एनफिल्ड असेल किंवा आता इलेक्ट्रिक सिरीजमध्ये ज्या काही कंपन्या आहेत, सुझुकी यामध्ये सहभागी आहे. अशा टू व्हीलरच्या सुद्धा वेगवेगळ्या कंपन्या यामध्ये टी व्ही एस असेल, होंडा असेल, हिरो असेल, ह्या सगळ्या बजाज असेल किंवा टी होंडाच्या असतील, ह्या सगळ्या कंपन्या यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आणि आमचा एक प्रयत्न राहिलेला आहे की ह्या ऑटो एक्सपोच्या माध्यमातून एकाच प्लॅटफॉर्मवरती वेगवेगळ्या ब्रँडच्या ज्या सध्या मार्केटमध्ये नवीन ज्या काही एडिशन वेगवेगळ्या कंपन्यांच्या आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पेट्रोल असेल, डिझेल असेल किंवा आता सध्या लेटेस्ट ई व्ही सिरीज सध्या सुरू आहे, या सगळ्या कंपन्यांचं एकाच छताखाली कुठेतरी सिंधुदुर्गवासियांसाठी ह्या महोत्सवाच्या माध्यमातून एक वेगळी भेट त्यांना मिळावी यासाठी ते आमचा प्रयत्न राहिला आणि याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आता यामध्ये एकोणतीसला पहिल्या दिवशी जे आहे ते पहिल्या दिवशी हा नृत्य, हास्य आणि सुरांचा संगम या छताखाली एक कार्यक्रम स-, सर्वांसाठी मिळणार आहे. यामध्ये सूर नवा ध्यास नवा फेम निखिल मधाळे हा गायक यामध्ये सहभागी होतोय. झी युवा सिंगर फेम ब्रह्मानंद पाटणकर आणि झी युवा सिंगर फेम आपला कुडाळचा हर्षद मेस्त्री असे हे गायक यामध्ये सहभागी होत आहेत. आणि या पहिल्या दिवशी विनोदाचा एक बादशाह दिवेश शिरवडकर हा मुंबईवरून या कार्यक्रमामध्ये सहभागी होतोय. नृत्याविष्कारासाठी आम्ही स्थानिक जे ग्रुप आहेत, वेगवेगळे कलाकारांचे ग्रुप आहेत, त्यांना संधी या माध्यमातून भव्य अशा रंगमंचावर दिलेली आहे. पहिल्या दिवशी लहान मुलांसाठी सुद्धा एक अनोखी स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे. त्यामध्ये फॅन्सी ड्रेस स्पर्धा आहे. या फॅन्सी ड्रेस स्पर्धेला आम्ही कोणताही स्पेसिफिक विषय हा दिलेला नाही, तो ऐच्छिक प्रत्येक सहभागी स्पर्धकाला त्याच्या इच्छेनुसार त्यांना तो सहभाग घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आम्ही मर्यादा ठेवलेली आहे. याच्यामध्ये दोन वयोगट आहेत, पाच ते अकरा हा पहिला वयोगट असेल आणि बारा ते सोळा वर्ष वयोगटाचा हा दुसरा वयोगट. तर दोन्ही वयोगटाचे मिळून आम्ही पहिले तीस स्पर्धकांच्या पुरतीच ही मर्यादित ठेवली, कारण त्याला खूप नंतर वेळ लागतो आणि पुढच्या कार्यक्रमाला कुठेतरी वेळ होऊ नये. या सगळ्याचं नियोजन करताना थोडक्यात या फॅन्सी ड्रेस स्पर्धेचं आयोजन केलं. याच्यामध्ये जे काही विजेते असतील त्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचं रोख खास पारितोषिक त्यांना दिलं जाणार आहे सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. आमचा प्रयत्न असाही सुरू आहे की या महोत्सवाला आपले जे स्थानिक आमदार आहेत माननीय निलेशजी राणे साहेब हे उद्घाटक म्हणून उपस्थित राहील यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. अजून ते सगळं प्रयत्न आहेत. आमचे जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यासुद्धा या महोत्सवाला उपस्थिती याव्यात प्रमुख अतिथी म्हणून यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न आहेत. आणि रोटरीच्या District three one seven zero किंवा रोटरी सिंधुदुर्ग रोटरी परिवाराचे जे वेगवेगळे डिस्ट्रिक्ट पदाधिकारी आहेत, डिस्ट्रिक्ट लेवलवरचे जे काही आमचे मान्यवर आहेत, हे सुद्धा या कार्यक्रमाला येणार. येणाऱ्या ह्या दोन चार दिवसामध्ये हे सगळं आमचं नियोजन निश्चित झाल्यानंतर आपल्या माध्यमातून आपण जे प्रमुख पाहुणे अतिथी येणार आहेत ते त्यांची माहिती आम्ही तुम्हाला देऊच. दुसऱ्या दिवशी, या महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे तीस तारीखला पासष्ट कलाकारांचा संच असलेला साई कला मंच निर्मित रंगी रंगला महाराष्ट्र हा कार्यक्रम यावर्षी आम्ही या फेस्टिवलमध्ये सहभागी केलेला आहे. दुसऱ्या दिवशी तो कार्यक्रम होणार आहे. खरं म्हणजे तर हे सर्व कलाकार आपल्या कुडाळ आणि सिंधुदुर्गामधीलच आहेत. त्यांना या महोत्सवाच्या माध्यमातून एक वेगळा प्लॅटफॉर्म देण्याचा आमचा हा विचार आहे. याच दिवशी महिला मंडळींसाठी इनरव्हील क्लब ऑफ कुडाळच्या सौजन्याने पाककला स्पर्धा आम्ही आयोजित केली. या पाककला स्पर्धेला विषय दिलेला आहे की मोड आलेल्या कडधान्यांपासून एक वेगवेगळ्या पाककृती सहभागी स्पर्धकांनी त्या सादर कराव्यात आणि त्याच्यामधून ज्या काय प्रथम, द्वितीय, तृतीय स्पर्धकांचे विजेता होतील त्यांना मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा गौरव होणार आहे. असे तीस तारीखला हा संपूर्ण कार्यक्रमाचा हे असेल. त्यानंतर एकतीसला जो महोत्सवाचा जो महत्त्वाचा दिवस हा दरवेळेला मानला जातो, या एकतीसच्या दिवशी संपूर्ण नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आणि सर्व सिंधुदुर्गवासीय सुद्धा या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतात, तर यांच्यासाठी आम्ही साई जळवी फिल्म प्रस्तुत अफलातून मनोरंजनाचा धूमधडाका या नावाखाली एक कार्यक्रम यामध्ये समाविष्ट केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आपला मराठी चित्रपटसृष्टीचा सुपरस्टार अभिनेता सु संतोष जुवेकर हे यामध्ये सहभागी आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य पुरस्कार प्राप्त सुप्रसिद्ध पार्श्वगायिका अमिता घुगरी या एकतीसला या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. तू आभाळ या फेम गाय गाण्याचा प्रसिद्ध पार्श्वगायक रवींद्र खोमणे हा हे या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. आणि आपला कोकणचा महागायक सागर कुडाळकर, जो कुडाळचा सुपुत्र आहे, सिंधुदुर्गचा आहे, हाही या कार्यक्रमामध्ये सहभागी होतोय. या कार्यक्रमाला किरण खोत हे सुप्रसिद्ध निवेदक सुद्धा याच्यामध्ये सहभागी होत आहेत. आणि मटा श्रावण क्वीन म्हणून जी प्रसिद्ध आहे, सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि नृत्यांगना नुपूर जोशी, या सगळे कलाकारांचा संच हा एकतीस तारीखला अफलातून मनोरंजन धूमधडाका या हेडखाली या कार्यक्रमामध्ये आपल्याला तो पाहायला मिळणार आहे. तिन्ही दिवशी Tirumala Tirupati multistate cooperative society यांच्या सौजन्याने या संपूर्ण तीन दिवसाच्या महोत्सवामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व प्रेक्षकांसाठी, सहभागी होणाऱ्या सर्व सिंधुदुर्गवासियांसाठी भव्य लकी ड्रॉ सोडत आम्ही घेऊन आलेलो आहोत. आणि ही यावेळेला स्पॉन्सर केलेली आहे Tirumala Tirupati multistate cooperative society Kudal यांच्या माध्यमातून. दर दिवशी जे सहभागी होणारे जे प्रवेशिकेच्या माध्यमातून आमच्या त्या संपूर्ण पेंडॉलमध्ये लकी ड्रॉचे बॉक्स ठेवले जातील, त्याच्यामध्ये जे सहभागी आपले तिकीट्स त्याच्यामध्ये नाव आणि मोबाईल नंबर सहित त्याच्यामध्ये फीड करतील आणि त्याचा ज्याचा ज्या भा अ, ज्या, ज्या प्रेक्षकांचा सोडत निघणार त्यांना त्याच दिवशी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये भव्य बक्षिसं ही त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देत आहोत. अ, आणि एक सांगायला आनंद होतो की एकतीस तारीखला शेवटच्या दिवशी इन्स्पायर सायकल कुडाळ, जे आमचे रोटरी मित्र आहेत, अ, रुपेश तेली यांच्या माध्यमातनं एकतीस तारीखला सहभागी होणाऱ्या सर्व प्रेक्षकांच्यामधून अ, महा, अ, विजेता लकी ड्रॉमधला, याच्यामध्ये दोन महाविजेते भाग्यवान विजेतेची निवड होणार आहे आणि प्रत्येक दोन मध्ये भाग्यवान विजेत्यांना हिरो कंपनीची सायकल ही त्यांना देण्यात येणार आहे बक्षीस रूपात. हे एक या कार्यक्रमाचं एक वेगळं आकर्षण या महोत्सवाचं आहे. अ, बऱ्याच वर्षापूर्वी आमच्या ह्या रोटरीच्या महोत्सवामध्ये अलाईव्ह स्टॅच्यू म्हणून काही कलाकार सहभागी झालेले होते. म्हणजे सलग सहा तास, अ, एकाच, अ, पोझिशनमध्ये ते सर्व कलाकार, अ, सहभागी होतात. खास येणाऱ्या सगळ्या चिमुकल्यांसाठी ते खास वेगळं एक आकर्षण असतं. यावर्षीसुद्धा Sindhudurg Banda alive, अ, अ, ग्रुप स्टॅच्यू ग्रुप, अ, बांदाचे कलाकार एकोणतीस आणि एकतीसला ह्या दोन दिवशी आम्ही नियोजन केले की त्याच्यामध्ये ते सहभागी होणार. हे एक वेगळं आकर्षण या कार्यक्रमाचं असणार आहे. एकूणच या तीन दिवसीय कार्यक्रमाच्या माध्यमातून दरवर्षी रोटरी क्लब कुडाळ, रोटरी सेवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून लोकोपयोगी, समाजोपयोगी आणि आरोग्यविषयी कुठेतरी सामाजिक उपक्रम करण्याच्या दृष्टीने एक फंडिंग व्हावं, देणगी गोळा व्हावी या दृष्टीने ह्या महोत्सवाचं एक आयोजन केलं जातं. याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असतात, वेगवेगळे, अ, फूड आणि ऑटोचे असतात. हे सगळं करमणुकीच्या बरोबर दुसरा आमचा खास उद्देश असतो, कारण आंतरराष्ट्रीय सेवाभावी संस्था रोटरी क्लब म्हणून, अ, नावारूपाला आलेली आणि यांच्या माध्यमातून एक सामाजिक उपक्रम येणाऱ्या काळामध्ये नवीन वर्षामध्ये, अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यात तो व्हावा या दृष्टीने जो काही निधी उ-, उभा राहावा यासाठी हा प्लॅटफॉर्म रोटरी महोत्सवाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिला जातो. असं हे एकूण आम्ही आम्हाला एक सांगायला आव्हान करू इच्छितो की या माध्यमातून सिंधुदुर्गवासियांनी यावर्षीच्या रोटरी महोत्सवामध्ये कुडाळ हायस्कूलच्या मैदानावर तीन दिवस सर्वांनी जास्तीत जास्त सहकुटुंब यामध्ये सहभागी व्हावं असं मी, अ, या ठिकाणी, अ, आव्हान करतो. धन्यवाद.
कार्यक्रम घेत आलेला आहे. आपल्याला आठवत असेल की ज्यावेळी मी या रोटरी क्लबचा अध्यक्ष होतो तीस वर्षापूर्वी, त्यावेळी आम्ही पूनम रजनी हा कार्यक्रम सुरू केला होता आणि पूनम रजनीच्या माध्यमातनं आम्ही त्यावेळी पैसे गोळा करत होतो आणि ते पैसे सामाजिक कार्यासाठी वापरले जात होते. अगदी छोटं स्वरूप असलं पूनम रजनी तरीसुद्धा त्यानंतर आम्ही सुंदर व्यक्तिमत्व नावाचा कार्यक्रम सुरू केला आणि रोटरी क्लबचा तो सुंदर व्यक्तिमत्व कार्यक्रम गेली कित्येक वर्ष व्यवस्थित चालू होता. या सुंदर व्यक्तिमत्व त्यावेळी पूनम रजनी बंद झाली आणि त्याचं रूपांतर सुंदर व्यक्तिमत्वमध्ये झाले. पुढे पुढे असं झालं की सुंदर व्यक्तिमत्वाच्या कार्यक्रमासाठी आम्हाला ओटवणेकर खूप मदत करायचे. ही गोष्ट माझ्या लक्षात आली आणि मी एका सुंदर व्यक्तिमत्वाच्या जाहीर सभेत सांगितलं की पुढील वर्षापासून आम्ही सुंदर व्यक्तिमत्व स्पर्धा घेणार नाही, कारण राजन ओटवणेकर आमच्यात नाही. आणि आम्ही सुंदर व्यक्तिमत्व स्पर्धा त्यानंतर बंद केली आणि आम्ही रोटरी फेस्टिवलकडे आलो. तसं हे रोटरी फेस्टिवल सुरू झाल्यानंतर दरवर्षी आम्ही रोटरी फेस्टिवल घेत होतो, परंतु दरवर्षाला लायन्स क्लबसुद्धा रोटरी फेस्टिवल घेत होतं. आणि त्यामुळे एक गोष्ट लक्षात आली की दो लायन्स क्लब आणि रोटरी क्लब ही दोन्ही फेस्टिवल जर एकाच वेळी सुरू राहतील तर ते कुडाळ शहराला खूप स म्हणजे फा फायद्याचं होणार नाही. आणि म्हणून आम्ही लायन्स क्लबला एक वर्ष दिलं आणि आम्ही एक वर्ष अशा प्रकारे हा रोटरी फेस्टिवलचा कार्यक्रम सुरू ठेवला. एक वर्ष तर मला आठवतं आहे की आपण लायन्स आणि रोटरी यांनी मिळून एक वर्ष आपण फेस्टिवल घेतलेला, त्या कृष्णसागर रिसॉर्टकडे हा कार्यक्रम झाला. तर त्यावेळीसुद्धा हा कार्यक्रम खूप यशस्वी झाला. दोन्ही क्लब एकत्र आले असं बऱ्याच वेळा दिसत नाही, परंतु आपण सगळ्यांनी कुडाळवासियांनी बघितलं आणि मोठ्या उत्साहाने आपण तो कार्यक्रम केला. परंतु त्यानंतर आपण एक एक वर्ष वाटून घेतलं आणि यावर्षी आपण हा रोटरी फेस्टिवल हा कार्यक्रम रोटरी क्लब करणार आहे. रोटरी क्लबचा हा कार्यक्रम आहे ही एवढं जरी समजलं तर लोकांमध्ये उत्साह खूप असतो. यंदा कोणाची, यंदा बाजरी कोणाची, रोटरी काय लायन, रोटरी, वा वा वा, सुंदर सुंदर, असं प्रत्येक लोकांमधून ऐकायला मिळतं. आणि म्हणून रोटरी क्लबला हा उत्सव नको, खूप त्रास होतोय, आपण उत्सव घेऊया नको, रोटरी उत्सव घेऊया नको असं म्हटलं तरीसुद्धा रोटरी उत्सवाकडेच सगळ्यांचे पाय आणि मन वळतं. आणि म्हणून यावर्षीसुद्धा आपण रोटरी उत्सव हा कार्यक्रम घेण्याचं निश्चित केलेला आहे. या रोटरी उत्सवामध्ये वेगवेगळे स्टॉल्स असतील आणि हे स्टॉलचं एक वैशिष्ट्य आहे की पहिल्या पहिल्यांदा मला आठवतं रोटरी क्लबच्या सुरुवातीला आम्हाला स्टॉलसाठी जाहिरात द्यावी लागत होती. स्टॉल्स आमच्याकडे आणा आणा म्हणून लोकांना सांगावं लागत होतं. आज पहिल्या दहा दिवसातच आमचे स्टॉल फुल झाले. आता आमच्याकडे स्टॉल उपलब्ध नाहीत आणि सगळे स्टॉल फुल झालेले आहेत. म्हणजे लोकांचं लक्ष या रोटरी फेस्टिवलकडे असतं हे दिसून आलं. सर्वसामान्य लोकांना तिकिटाचे दर किती आहेत हा एक प्रश्न असतो. आमच्या चर्चेअंती आम्ही ठरवलं की यावर्षी तिकिटाचे दर वाढवले जाणार नाहीत. जे तिकिटाचे दर वीस रुपये पर पर्सन हे गेल्या वर्षी होतं तेच तिकिटाचे दर यावर्षीसुद्धा राहतील आणि कोणतीही वाढ आम्ही प पैशामध्ये केलेली नाही. त्यामुळे रोटरी फेस्टिवलचा फायदा सगळ्यांनी घ्यावा, सगळ्या लोकांनी सहकुटुंब सहपरिवार या कार्यक्रमाला यावं अशी मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD live YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.